नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, यंदा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी का साजरी केली जाते, चंपाषष्ठीला काय करावं, चंपाषष्ठीविषयी संपूर्ण माहिती आजच्या या एकाच व्हिडिओत जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरी खंडोबा कुलदैवत आहे त्यांच्याकडे एकवीस नोव्हेंबरलाच घटस्थापना झाली असेल. खंडोबाचा षडरात्र उत्सव किंवा खंडोबाचे नवरात्र असतात ते मार्गशीर्ष प्रतिपदेपासून सुरू होतात, जे एकवीस तारखेला यंदा सुरू झाले आणि या नवरात्रीची षडयंत्र षडरात्र उत्सवाची समाप्ती होणार आहे चंपाषष्ठीला, अर्थात सव्वीस नोव्हेंबरला. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची पूजा केली जाते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाला खास नैवेद्य अर्पण केला जातो. ते तो नैवेद्य म्हणजे वांग्याचं भरीत, कांद्याच्या पातीची भाजी आणि बाजरीची भाकरी. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पुरणाच्या पोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी पुरण घालून कणकेचे उकडून तयार केलेले पाच दिवेसुद्धा बनवतात. त्यासोबतच दोन मुटकेसुद्धा बनवतात. या पाच दिव्यांनी देवाला ओवाळलं जाते ओवाळलं जातं, तळी उचलली जाते, कोठांबा भरला जातो, कुत्र्याला घास दिला जातो. सहा दिवस सोडलेल्या माळा उतरून समाप्ती होते आणि देवास दाखवलेल्या भरीत भाकरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण केला जातो. आणि यजमान म्हणजे उपवास सोडतात, अर्थात ज्यांनी सहा दिवस उपवास धरलेला असतो ते उपवास या दिवशी सोडतात किंवा काही जण फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी एक दिवसाचा उपवाससुद्धा करतात. प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगवेगळी असते, त्याप्रमाणे या पद्धतीमध्ये थोडाफार बदल पहा पाहायला मिळतो. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चंपाषष्ठी का साजरी केली जाते? सगळ्यांना माहिती की मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी मल्हारी मार्तंड मार्तंडाचा अवतार धारण केला. भगवान शिवशंकरांनी मली आणि मल्लशी युद्ध करून त्यांचा वध केला. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा दिवस आणि हे युद्ध म्हणजे भगवान शिवशंकर आणि मणी आणि मणी आणि मल्ल यांच्यात झालेलं युद्ध चंपकवनामध्ये झालं होतं. म्हणून षष्ठी तिथी आणि चंपकवनात झालेलं युद्ध, चंपकवनात भगवान शिवशंकरांनी मिळवलेला विजय म्हणून चंपाषष्ठी असं या तिथीला नाव मिळालं आणि सगळ्याच देवांनी हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला. म्हणून चंपाषष्ठीला महत्त्व आहे. लक्षात घ्या, खंडोबा हे जे दैवत आहे ते रक्षण करणारं दैवत आहे. म्हणूनच आजही अनेक घरांची कुलदैवत खंडोबा असते, कारण कुलदेवता रक्षण करणारी देवता असते. आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं यासाठी खंडेरायाची उपासना पूजा केली जाते. आता खंडेरायाची पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, त्याप्रमाणे सगळीकडे पाहायला मिळतं.
त्यामध्ये जागरण गोंधळ असतो, तळीभरण असतं आणि खंडोबाला अर्पण केला जाणारा नैवेद्य हा मात्र सगळीकडे याच पद्धतीने असतो. थोड्याफार रूढी परंपरा वेगवेगळ्या असू शकतात, पण या तीन गोष्टी मात्र कुठेही बदलत नाही. खंडोबाच्या पूजेमध्ये या तीन गोष्टींचा समावेश असतोच असतो. जागरण गोंधळाचा खरा अर्थ समजून घ्या. खंडोबाच्या कुलाचाराचा महत्त्वाचा भाग म्हणजे जागरण गोंधळ. कुलदैवत खंडोबा असतं तेव्हा जागरण गोंधळ गोंधळातून खंडोबाची उपासना केली जाते. हा देवाप्रती भक्तिभाव प्रकट करण्याचा एक प्रकार आहे. खंडोबाच्या अवतारांचं महात्म्य रसपूर्ण असं वर्णन जागरण गोंधळाच्या कथानकातून वर्णन केलं जातं. त्याचबरोबर खंडोबा चरित्रामधील विविध रूपं आपल्या गायन, वादन आणि नृत्य तसंच संवादातून कथानकाद्वारे सादर केली जातात आणि संपूर्ण रात्र खंडोबाच्या नावाने जागवली जाते. खंडोबाच्या कुराचाला कुराचा काल कुलाचारातला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तळी भरण. आता तळी भरण्याची प्रत्येकाची पद्धत ही वे प्रत्येक घरा घराण्याची, गावाची वेगवेगळी असते, पण तळी भरण्याचा एकत्रित अर्थ मात्र असतो शुद्धीकरण. कुलदेवतेची उपस्थिती घरात स्थिर करणं, समृद्धी, संरक्षण आणि आरोग्याची कामना कुलदेवतेकडे करणं, तसंच नवीन चक्राची शुभ सुरुवात करणं. चंपाषष्ठी नवरात्र, विवाहानंतर किंवा एखाद्या व्रतानंतर अशा वेगवेगळ्या विशेष प्रसंगी म्हणून तळी भरली जाते, कारण नवीन चक्राची सुरुवात तळी भरण्याने होते. त्याचबरोबर जलतत्व संतुलित करून घरातील अशुभता शांत करणं, घरातील नकारात्मकता नष्ट करणं. खंडोबाच्या जय जयकारानं तळी भरताना जेव्हा आपण करतो तेव्हा एक सकारात्मक ऊर्जा घरात येते. घरातल्यांच्या मनात असणारी नकारात्मकता निघून जाते. खंडोबाप्रती प्रेम जागृत होतं आणि या प्रेमातूनच चांगलं कर्म आपल्या हातून घडत असतं, असा अर्थ तळी भरण्यामागे आहे. येळकोट येळकोट, जय मल्हार. धन्यवाद.